हे पंचमीला आपण लाया आणलेल्या होत्या, या माझ्याकडे उरल्या आहेत, तर याची मी भन्नाट अशी रेसिपी करून दाखवणार आहे. चला तर मग यासाठी मी दोन कांदे घेतलेले आहेत, त्याला आपण चिरून घेऊ. चार ते पाच हिरवी मिरची घ्यायची आहे. इथे आपण पाणी घेतलेलं आहे, याला या सर्व पाण्यात घालून घेऊ. हे छान आपल्याला भिजून घ्यायचे आहे. हे अशा आपल्या लाया एकदम मऊ झालेल्या आहेत, त्यातलं गच्च पाणी पिळून आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. इथे मी नवीन गॅस घेतलेला आहे, तर आज आपण नवीन रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. यात मी चार चमचे तेल घालणार आहे. इथे आपलं तेल छान तापलेलं आहे. यात मोहरी, जिरे घालून घ्यायचं आहे, शेंगदाणे घालायचे आहे, कढीपत्ता घालून घेऊ. शेंगदाणे आपले छान असे लालसर खमंग भाजलेले आहेत. त्यात आता आपण कांदा आणि हिरवी मिरची घालून घेऊ. हे आपल्याला कांदा छान लालसर असा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला लालसर झालेला आहे. यात आपण अर्ध लिंबाचा रस पिळणार आहोत. यात एक चमचा हळद घालून घेऊ, चवीनुसार मीठ, एक चमचा धना जिरा पावडर. हे सर्व आपण मिक्स करून घेऊ आणि त्यात आपण जे भिजवलेले लाह्या होत्या त्या घालून घेणार आहोत. छान असा आपला लाह्याचा मस्त नाश्ता रेडी आहे. त्यावर मस्त कोथिंबीर घालून घेऊ आणि याला आपण पाच मिनिटे झाकण ठेवून असेच वाफून घेणार आहोत. हे आपण पाहू शकता तुम्ही कसं आलेले आहे, तिथे वाफले आहेत छान पाच मिनिटे. वाव, मस्त आणि किती छान असे आपले सुटसुटीत लाह्याचा नाश्ता रेडी आहे. हे आपण प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. तर त्यासाठी मी लिंबाचं लोणचं घेतलेलं आहे. छान असा मजेदार नाश्ता आहे आणि नक्की ट्राय करा. टेस्ट एवढी भन्नाट होते, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझी रेसिपी कशी झाली ही मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.